पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देशोन्नती. कुणी खांद्यावर टाकली मान तर कोणी अश्रुनयनांनी व्यक्त केल्या भावना. निकाल लागून 20 दिवस उलटल्यानंतरही बच्चू कडूंच्या निवासस्थानी समर्थकांची गर्दी कायम. देशोन्नती वृत्तसंकलन. परतवाडा अचलपूर विधानसभा मतदारसंघाच्या निकालाकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागले असताना या निवडणुकीत प्रहारचे उमेदवार व माजी राज्यमंत्री बच्चू कडू पराभूत झाले. शेतकरी, दिव्यांग, रुग्णांसाठी सतत कार्यमग्न असणारा आमदार बच्चू कडू अशी ओळख करत अन्यायावर मात करण्यासाठी सदा तत्पर म्हणून चर्चेत राहणाऱ्या बच्चू कडूचा हा प्रभाव अजूनही अनेकांच्या मनात बोचणारा ठरत आहे. म्हणूनच बच्चू कडूच्या कुरळपूर्णा येथील निवासस्थानी समर्थकांची व जनसामान्य नागरिकांची गर्दी निकाल लागून 20 दिवस उलटल्यानंतरही कायम आहे. अचलपूर मतदारसंघातील प्रत्येक गावात गेल्या अनेक वर्षापासून बच्चू कडूंनी अनेकांची सेवा विविध उपक्रमातून केली आहे. दिव्यांग, अनाथ, वृद्ध, युवक अशा प्रत्येकाला न्याय देण्याचे काम बच्चू कडू यांनी केल्यामुळे प्रत्येकाशी राजकीय नेत्यापेक्षा कौटुंबिक व सामाजिक भान जपणारा नातं निर्माण झालं होतं. बच्चू कडूंनी पराभवानंतर आपल्या समर्थक व कार्यकर्त्यांना दिलासा देत खचून जाऊ नका, सेवा हा धर्म कायम ठेवा, जातीपातीचा अधर्माला जागा दाखवत सेवेचा ध्यास अविरत सुरू ठेवा असे आवाहन करत ते निकालानंतरही प्रत्येक गावात भेटी देत नागरिकांच्या समस्या समजून घेण्याला प्राधान्य देत आहे. आमदारपद गेले असले तरी त्यांना चाहणारा वर्ग मात्र मोठ्या संख्येने आजही दिसून येत आहे. कोणी खांद्यावर मान टाकत अश्रुनयनांनी पराभवाचे सत्य व्यक्त करत हमसून रडत आहे. आता आमच्या मदतीला केव्हाही धावून येणारे बच्चू कडू होते. आज मात्र पराभव झाला असला तरी आम्ही मात्र कायम बच्चू भाऊंसोबत व त्यांच्या विचारांशी निगडीत राहू असे अनेक समर्थक तेथे आपल्या भावना व्यक्त करत होते. December 14, 2024, page number 9. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग बांधवांना दिलासा, ऑनलाईन पोर्टलवर करता येणार अर्ज, रेल्वे प्रशासनाकडून सुविधा. दिव्यांगजन ID ने रेल्वेत 75% सवलत.
नाशिक. दिव्यांगांना रेल्वे सवलती घेता याव्यात यासाठी मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातर्फे दिव्यांगजन आयडी हे रेल्वेचे ओळखपत्र देण्यात येत आहे. आयडी कार्ड काढण्यासाठी रेल्वेने ऑनलाईन पोर्टल कार्यान्वित केले आहे. या पोर्टलद्वारे दिव्यांगाची नावनोंदणी करून त्यांना दिव्यांगजन आयडी ओळखपत्र दिले जात आहे. तसेच मध्य भुसावळ मंडळाने रेल्वेच्या दिव्यांगजनासाठी रेल्वे सवलती आयडी कार्डसाठी एक नवीन ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे. 13 नोव्हेंबर 2024 पासून ही पोर्टल कार्यान्वित करण्यात आली आहे. याद्वारे दिव्यांगांना रेल्वे सवलतीसाठी रेल्वेचे ओळखपत्र सहज व सोप्या पद्धतीने मिळावे, हा या पोर्टल सुरू करण्यामागील उद्देश आहे. https://divyangjanidindianrail.government.in/ या वेबसाईटवर जाऊन आपला वैद्यकीय रेकॉर्ड आणि इतर आवश्यक दस्तावेज ऑनलाईन अपलोड करू शकतात. मध्य रेल, सेंट्रल रेल्वे. वातानुकूलित कोचमध्ये 50% सवलत. रेल्वे प्रवासात स्लीपर कोचमध्ये 75% तर AC क्लासमध्ये 50% सवलत. ब्लाइंड, मेंटल डिसऑर्डर, अपंग आणि कर्करोगाच्या रुग्णांना विशेष सवलती. दिव्यांग प्रवाशांना सवलतीचे तिकीट ऑनलाईन IRCTच्या वेबसाईटवर किंवा ऑफलाईन बुकिंग काउंटरवरही काढता येण्याची सुविधा असेल. दिव्यांगांसोबत एक सहाय्यक असल्यास त्यालाही प्रवास भाड्यात सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पोर्टलचे स्वरूप असे: दिव्यांगजन आयडी हे नवीन पोर्टल कार्यकर्त्यांना नावनोंदणीसाठी उपयुक्त असून अर्जदारांना त्याच्या तपशील त्यात भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करता येतील. याशिवाय आयडी कार्ड अर्जाच्या स्टेशनची ऑनलाईन माहिती इथूनच मिळेल. पोर्टलद्वारे मिळालेल्या दिव्यांगजन आयडीच्या मदतीने अपंग व्यक्तीसाठी भारतीय रेल्वेकडून दिल्या जाणाऱ्या सवलतीचा लाभ घेता येईल. सुलभ अर्ज नोंदणी, 24 तास सेवा. पोर्टलची वैशिष्ट्ये: सुलभ अर्ज नोंदणी आणि आवश्यक तपशील ऑनलाईन भरू शकतात. आयडी कार्डच्या रिअल टाईम स्थितीची माहिती क्षणात मिळू शकेल. प्रत्येक टप्प्यावर दिव्यांगांनी केलेल्या अर्जाच्या प्रगतीचा मागोवा अर्जदाराला घेता येणे शक्य असते. हे पोर्टल 24 तास सुरू राहणार असल्याने कधीही न अशी करता येईल. त्यामुळे अधिक बांधवांना लाभ मिळेल. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग व्यक्तींना अंत्योदय शिधापत्रिकेचे वाटप. अधिकारनामा रवी राठोड, महागाव.
तालुक्यातील मौजा इंजनी, तालुका महागाव येथे वसंतराव नाईक यांच्या गौरव दिनानिमित्ताने व जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून महागाव तालुक्यातील इंजनी येथे दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करून दिव्यांगांना पुरवठा विभागामार्फत अंत्योदय शिधापत्रिकेचे वितरण करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून गावखेड्यातील वास्तव्यास असलेले दिव्यांग व्यक्ती शासनाकडून मिळणाऱ्या रेशन धान्यापासून वंचित राहत होते. अशा इंजनी येथील 12 गरजू दिव्यांग नागरिकांना महागाव तहसीलद्वारे तहसीलदार श्री अभय मस्के साहेब आणि पुरवठा विभागाचे पुरवठा निरीक्षक अधिकारी मोहन कोल्हे तसेच पुढे धुळे साहेब यांच्या हस्ते सदर अंत्योदय रेशन कार्ड वितरित करण्यात आले. महागाव तालुक्यातील कोणीही गरजू व्यक्ती स्वस्त धान्यापासून वंचित राहू नये याबाबत पुरवठा विभागामार्फत सखोल माहिती घेतली जाणार आहे. इंजनी येथील गरजावंत दिव्यांगांना आता अंत्योदय धान्य नियमित मिळणार आहे. महागाव तालुक्यातील इंजनी या गावी 12 दिव्यांग नागरिकांना अंत्योदय शिधापत्रिकेचे धान्य सुरू करण्यात आल्याने दिव्यांगामध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. दिव्यांगांना अंत्योदय शिधापत्रिकेचे वितरण करते वेळी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत व सदस्य यांनी सहकार्य केले. महागाव तालुक्यातील कोणताही दिव्यांग व्यक्ती अन्नधान्यापासून वंचित राहता कामा नये यासाठी या संदर्भातील माहिती पुरवठा विभागाकडे तात्काळ कळविण्यात यावी असे आवाहन यावेळी पुरवठा निरीक्षक अधिकारी यांनी केले आहे. धन्यवाद.